बसा पाठीमागे खुर्च्या घे.
आज राज्यव्यापी धनगर आरक्षण एसटी अंमलबजावणीचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. गेले 9 तारखेपासून राज्यभरातून समाज बांधव, राजकीय पुढारी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय मान्यवर आपल्या या आरक्षण योद्ध्यांना भेटून जात आहेत. आजही आपल्या या समाज बांधवाच्या न्याय हक्काच्या लढ्याला पाठबळ देण्यासाठी खास आमचे मार्गदर्शक सन्माननीय शिवानंदजी हैबतपुरे महाराज राज्यभर, ते महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, ते त्यांच्या समाजाच्या न्याय हक्कासाठी अथकपणे या ठिकाणी काम करत असतात. आदरणीय आमदार पडळकर साहेबांबरोबर सुद्धा ते गेले 7-8 वर्षे आमच्या सोबत अतिशय मेहनतीने, मग पश्चिम महाराष्ट्र असू द्या, विदर्भ असू द्या, मराठवाडा असू द्या, कोकण असू द्या, प्रत्येक ठिकाणी हे हिरिरीने या ठिकाणी समाज बांधवाच्या हिताच्या कामासाठी ते अतिशय सदैव तत्पर असतात. आज सुद्धा ते लातूरवरून खास या ठिकाणी आवर्जून आलेत भेटायला आपल्या सर्व या योद्ध्यांना. मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला विनंती करायची आहे की आमच्यातला दीपक बोराडे हे गेले 2 महिन्यापासून या आरक्षण चळवळीच्या ह्याच्यावरून राज्यभर फिरत आहेत. त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांची शुगर 60च्या खाली आली आहे. म्हणून मायबाप सरकारला मला आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे, लवकरात लवकर हे आमच्या एसटी आरक्षणाचा हा प्रश्न मिटवावा आणि आम्हाला न्याय द्यावा. मी आदरणीय शिवानंद महाराज हैबतपुरे यांना विनंती करतो की आपण आलात, तमाम राज्यातील धनगर बांधवाच्या वतीनं आपल्या मनापासून स्वागत करतो आणि आपण आम्हाला मार्गदर्शन करावं असे आपल्याला विनंती करतो.
नाही नाही, नको, उभं राहा, उभं राहा. बसून. हा, नाही, हा, मध्ये या.
मध्ये आता.
म्हणजे हा, बस.
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर, विश्वगुरु महात्मा बसवण्णा, वारकरी संतांच्या महान परंपरेला अभिवादन करतो. खर तर मार्गदर्शन वगैरे काही नाही, पण उपोषणकर्त्यांची ही आता दिवसागणिक खालावत चाललेली आहे. एकतरी विस्थापित आहेत, वंचित आहेत, बहुजन समाजाचे घटक आहेत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सातत्यानं रस्त्यावर राहणाऱ्या समूहापैकी एक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उपोषण करणं ही सामान्य बाब नाही.
आणि सगळ्या उपोषणांच्या मांदियाळीमध्ये धनगरांच्या आजच्या उपोषणाचा स्थान खूप वेगळा आहे. कारण आहेरे म्हणणाऱ्या जातीपैकी ही जात नाही, तर नाही म्हणणाऱ्या जातीपैकी ही जात. ज्यांचं पोट भरलंय, ज्यांची गोदामं भरलेली आहे, ज्यांची बँक भरलेली आहे, ज्यांच्या एटीएमला पैसे आहेत, ज्यांच्या डेबिटला पैसे आहेत, ज्यांच्याकडे सगळंच आहे, त्यांना संविधानात मान्यता नसताना देखील त्यांच्या पदरामध्ये भरभरून ओतणारं सरकार असेल, त्या सरकारला याची जाणीव असायला हवी की महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा, या देशाचं वैभव जर कोणी टिकवलं असेल तर ते पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकरांनी टिकवलेलं आहे. आणि त्याच्या वारसदारांना आज उपासमाराची ही वेळ येते आहे. खरं तर आज लक्ष्मीचा सण आहे घरात. धनगरांना धनाचा आगर म्हणताय. संस्कृतीची, शिवसंस्कृतीची लक्ष्मी कोण असेल तर ते धनगर समाज लक्ष्मी आहे महाराष्ट्राची. आणि आजच्या लक्ष्मीच्या उत्सवाला ही लक्ष्मीचीच लेकरं जर उपाशी राहत असतील तर ही शासनासाठी, सगळ्यांसाठी, आपल्यासाठी खेदजनक आहे, चिंताजनक आहे आणि तितकीच संतापजनक बाब आहे. आणि मग सरकारला आम्हाला एकच सांगायचं आहे, मीही कुठल्या तरी राजकीय पक्षाचा घटक आहे, मी कुठल्या तरी चळवळीशी संबंधित आहे, पण या ठिकाणी राजकारण म्हणून नाही, तर महाराष्ट्रातल्या 1 कोटी लिंगायत समाजाच्या वतीनं माझ्या संवेदना व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. कारण चळवळीला जात नाही, चळवळीला विचार असतो. आपल्या सगळ्यांच्या जाती जरी वेगळ्या असल्या तरी आपल्या सगळ्यांच्या वेदना एक आहेत आणि या वेदनांचं परिवर्तन संविधानामध्ये झाल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही. कारण एक तर स्वयंपाकी देखील आपला नाही आणि वाढप्या देखील आपला नाही, मग आपल्या पदरात पडणार काय? संविधानामध्ये आम्ही एसटीत आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला मूलभूत अधिकार एसटीचा दिला. तर देशभरातली धनगर ही शेड्यूल ट्राईबची घटक आहे, ती भटकी आहेत, ती वंचित आहेत, मुख्य प्रवाहापासून विस्थापित झालेली आहे, हे बाबासाहेबांना कळालं. बाबासाहेबांनी संविधानात शेड्यूल ट्राईबची तरतूद केली, पण महाराष्ट्रात प्रस्थापित व्यवस्थेनं अशी काही मेख आणली की आम्ही एनटी मध्ये आलो. आणि मग केंद्राचा विचार केला, आम्ही ओबीसीत आहोत. म्हणजे आम्ही नेमके कोण आहोत, आमचं अस्तित्व काय? आरक्षणाची लढाई केवळ आरक्षणाची नाही, तरी धनगरांच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई आहे. महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. आजचा तिसरा दिवस आहे. प्रस्थापित जेव्हा उपोषणाला बसतात तेव्हा मीडिया येते. प्रस्थापित उपोषणाला बसतात.
तेव्हा तिथले तिथले पालकमंत्री, तिथले तिथले आमदार सरपटणाऱ्या प्राण्यांसारखे गडबडा लोळत येतात, आहे म्हणणाऱ्यांकडे येतात. पण खरंच ज्यांना जाणीव आहे, खरंच ज्यांना गरज आहे, अशाकडं आज सरकार देखील उदासीन होत असेल तर ही अत्यंत संतापजनक बाब आहे. सरकारच्या व्यवस्थेतल्या काम करणाऱ्या पक्षाच्या घटकांपैकी मी एक आहे, तरी देखील मी सांगतो आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो, जेवढी पोट तिडक तुमची विशिष्ट जातीच्या नेत्यासाठी असते ना उपोषणाच्या वेळेस, जेवढी हालचाल आदरणीय शिंदे साहेबांची विशिष्ट जातीच्या उपोषणासाठी असते ना, तेवढी नाहीये इथं. का नाही? जात आडवी येते का मुख्यमंत्री महोदय? हा माझा सवाल आहे तुम्हाला. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा माय आणि बाप आहे. त्या माय बाप सरकारला आम्हाला सांगणं आहे की तुमच्यापेक्षा एक मोठा बाप इथं आहे, त्याचं नाव विठ्ठल आहे. विठ्ठल माय बापाच्या समोर ही लेकरं बसलेली आहेत. आमचा विश्वास विठ्ठलावरती आहे, संत परंपरेवरती, वारकरी परंपरेवरती आमचा विश्वास आहे. पण कोणीही सहनशीलतेचा अंत पाहू नये, कारण ज्या ज्या वेळेस छोट्या मोठ्या नद्यांना पूर येतो, दोन चार वस्त्या वाहून जातात, पण प्रशांत महासागराला जेव्हा पूर येतो तेव्हा मोठीच्या मोठी देश वाहून जातात. धनगर समाज हा सुस्तावलेला अजगर आहे. ज्या दिवशी या अजगराची सुस्ती निघून जाईल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या खुर्च्यांसकट गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती या समाजाची आहे. आणि जरी आज ही फक्त नाममात्र 6-7 माणसं जरी उपोषणाला बसली असली तरी महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांचं लक्षणाकडे आहे. एक लिंगायत समाजाचा घटक म्हणून आम्ही तर सोबत आहोत. लिंगायत धर्मातली अनेक पोट जाती आहेत, त्या सगळ्यांमध्ये ही चर्चा सुरू झाली. नेमकं सरकारची भूमिका काय, वेगवेगळ्या जातींचं काय, पुरोगामी म्हणून घेणाऱ्या लोकांचं काय, बस स्वतःच्याही जातीतल्या संघटनाचं, स्वतःच्याही जातीतल्या आमदारांचं, खासदाराचं काय भूमिका आहे, हे देखील आता त्यांनी देखील स्पष्ट करण्याची वेळ आहे. ही सगळ्यांची परीक्षा आहे. रत्नपारखी आहेत की गाजर पारखी आहेत हे ठरवण्याची ही खरी वेळ आहे. कारण आता समाज निर्णायक लढाईला उतरलेला आहे. ही शेवटची अंतिम लढाई आहे बांधवांनो. आणि आपल्याला सगळ्यांना माझं आव्हान आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून, की सगळ्या भागामध्ये हा विचार आपल्याला घेऊन जावं लागेल. मी देखील लातूरच्या आमच्या धनगर बांधवांशी बोललोय, मी उदगीरवरनं आलोय, तिथल्याही परिस्थितीतल्या लोकांशी बोलतोय, आम्ही आमच्याही समाजातल्या लोकांशी बोलतोय, आमच्याही समाजाचे काही प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांना सोडवायचं असेल तर समदुःखी समाज आपला एकत्र व्हावं लागेल. मी रासपाच्या चळवळीत काम करत असताना पुंडलिक मामा काळे माझे नेते होते. कैलासवासी पुंडलिक मामांनी एक वाक्य खूप सुंदर बोललं होतं. त्यावेळेस मला म्हणायचे, शिवानंद, जाती जातीची युती करू आणि राजकारणाची शेती करू. लक्षात घ्या, कारण आपण सगळे उपेक्षित आहोत, आपण सगळे वंचित आहोत, आपण सगळे विस्थापित आहोत.
विस्थापित हाच आपला धर्म आहे, विस्थापित हीच आपली शक्ती आहे. ती शक्ती या आरक्षणाच्या माध्यमातून एकवटते. आज दीपकरावांचं परिस्थिती गंभीर झालेली आहे, लक्षात घ्या. पांडुरंगरावांनी काळजीपूर्वक सांगितलं सगळा विषय. म्हणून माऊलींनाही सगळ्यांना मी फक्त म्हणजे उपोषणाच्या शुभेच्छा कशा देता येईल आपल्याला आता? अभिनंदनाचा हा विषय नाही, हा वेदनांचा विषय आहे, हा संतापाचा विषय आहे. आणि महाराष्ट्राच्या सरकारला आमचं एकच म्हणणं आहे की ज्या ज्या वेळेस बहुजन समाज रस्त्यावरती उतरतो, मैदानावरती उतरतो, त्या त्यावेळेस तो पूर्ण ताकदीनं उतरतो, लक्षात घ्या. आमचे लोक पाहत आहेत, येणाऱ्या कालखंडात तुमची देखील परीक्षा आहे, सरकारची देखील परीक्षा आहे. त्यामुळे असं नाही समजायचं की विशिष्ट जातीला फक्त त्याचीच दाढी कुरवाळली, विशिष्ट जातीलाच गोड बोललं, विशिष्ट जातीचंच म्हणणं ऐकलं तर सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं ऐकलं, असं होऊ शकत नाही. महाराष्ट्राचा सातबारा कोण्याही एका जातीच्या नावावर कोणी लिहिलेला नाही. महाराष्ट्र हा महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, रोजगारांचा आहे, तो पशुपालकांचा आहे, तो भटक्यांचा आहे, तो ओबीसींचा आहे, तो मागासवर्गीयांचा आहे, तो वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्राचं सरकार हे सगळ्या महाराष्ट्राचं सरकार आहे. आणि एकाला एक न्याय आणि एकाच्या आंदोलनाला दुसऱ्या दृष्टीने बघायचं, एकाच्या आंदोलनाला दुसऱ्या दृष्टीने बघायचं, हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. We can donate our eyes, but we can not donate our vision. आम्ही डोळे दान करू शकतो, पण कोण्या दृष्टीनं कोणाकडे बघायचं आहे हा दृष्टिकोन दान करू शकत नाही, तो प्राप्त करावा लागतो. आणि तो दृष्टिकोन जर पाहिजे असेल तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जीवन चरित्रातनं आपल्याला प्राप्त करता येतं की जो कोणी असेल, दूरवरल्या डोंगरावरला, उत्तर भारतातला असेल, दक्षिण भारतातला असेल, तिबेटच्या परिसरातला असेल, नेपाळच्या परिसरातला असेल, पूर्वांचलातला असेल, मराठवाड्यातला असेल, खानदेशातला असेल, रस्त्यावरल्या सामान्य माणसाला प्यायला पाणी मिळालं पाहिजे, पोटभर अन्न मिळालं पाहिजे, झोपायला सुरक्षित जागा मिळाली पाहिजे. ही लेकरांसारखं पुत्रवत प्रेम करणारी मातृहृदयी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे आम्ही वारसदार आहोत. त्यामुळं हे उपोषण कुठल्या एका विशिष्ट जातीच्या स्पर्धेचं उपोषण नाही. मला सांगायचं आहे की अस्मितेचं उपोषण आहे, हे अस्तित्वाचं उपोषण आहे. जर पोटांनी जर कोणी उपोषण करत असेल, भरल्या पोटांनी जर कोणी आंदोलन करत असतील, तर मग रिकाम्या पोटांचं काय, हा आमचा सवाल आहे. ज्यांच्याकडे भरभरून आहे महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या आतापर्यंत ज्यांच्या कमरेला होत्या, ज्यांच्या घरात लाल दिव्याच्या गाड्या होत्या, ज्यांच्या पाळण्यातली लेकरं जन्मल्यानंतर त्याचं नाव नंतर ठेवायचं ना अगोदर त्याला पद दिली जायची, अशा जमातींना जर महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या दाखले दाखले लाखोंच्या संख्येने जर तुम्ही वाटत असाल, तर मग आम्ही पानातली माणसं आहोत, आम्ही डोंगरातली माणसं आहोत, आम्ही दऱ्याखोऱ्यातली माणसं आहोत, आम्ही वनवासी माणसं आहोत, पावसात भिजणारी माणसं आहोत, उन्हात करपणारी माणसं आहोत. आमच्या अस्तित्वाचं काय, हा आमचा सवाल आहे आणि ही न्याय हक्काची मागणी आहे. नवीन काहीच मागत नाही.
ते नवीन मागतायत, कोणीतरी मागणारे सगळेच ते नवीनच मागतायत, त्यांच्यासाठी नवीनच करावं लागलं, सगळंच नवीन करावं लागलं रे. आम्हाला नवीन काहीच करायचं नाही. जे बाबासाहेबांनी लिहिले तेच आम्हाला पाहिजे, जे संविधानात आहे आम्हाला तेच आम्हाला पाहिजे, जे आमच्या हक्काचं आहे आम्हाला तेच पाहिजे. आणि बांधवांनो, ही उद्याच्या पिढीची लढाई आहे, ही कोणाच्या स्पर्धेची नाही, कोणाला नाव ठेवण्यासाठी नाही, कोणाला टेक ओव्हर करण्यासाठी नाही, कोणाला ओव्हरलॅपिंग करण्यासाठी हे आंदोलन नाही. हे आंदोलन समाजाच्या अस्तित्वासाठी आहे, उद्याच्या भवितव्यासाठी आहे, आपल्या उद्याच्या लेकराबाळांसाठी आहे. सीमेवरती एक वाक्य लिहिलेलं असतं नेहमी, मिलिटरीतले लोक आम्हाला सांगतात, आसामच्याही सीमेवर लिहिलेलं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या घरी परत जाल, when you return to your home, then tell to your, ask to your childrens, we are invest our today for your bright future. आम्ही आमचा आजचा दिवस उद्याच्या आमच्या पिढीसाठी वापरत आहोत, गुंतवत आहोत, किंबहुना त्याच्यासाठी लढवत आहोत, झुंजवत आहोत. तमाम धनगरांना देखील माझं आव्हान आहे की तुम्ही घरात बसून लाईव्ह वरती काही ऐकत बसू नका बांधवांनो, ही अस्तित्वाची लढाई आहे. तुम्ही इथे या, मी लिंगायत म्हणून तुम्हाला आव्हान करतो, मी लिंगायत म्हणून धनगरांना आव्हान करतो. तुम्ही मोठे भाऊ आहात, तुम्ही वीरोबाची लेकरं आहात, तर आम्ही वीरभद्राची लेकरं आहोत. आमचा बाप एक आहे, त्याचं नाव खंडोबा आहे, त्याचं नाव महादेव आहे. तुमची आणि आमची लढाई एक आहे. धनगरांनो, गटातटांच्या पक्षाच्या सगळ्या भिंती पाडून टाकून विठ्ठलाच्या समोर आपण इथं येऊया, पंढरपुरात येऊया आणि आपल्या ताकदीचा जागर करण्याचं काम करूया. मला खात्री आहे, जोपर्यंत आपण आपल्या शक्तीचं दर्शन घडवणार नाही तोपर्यंत आपल्याही नेत्यांचे डोके जाग्यावर येणार नाहीत आणि सरकारमधल्याही लोकांचे डोके जाग्यावर येणार नाहीत. कारण आमचा नेता किंवा आमचं नेतृत्व जर कोण करत असेल तर ते पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा विचार हे आमची विचारधारा हे आमचं नेतृत्व आहे. आणि या नेतृत्वाला मान्य करा. अस्तित्वासाठी महाराष्ट्रातल्या तमाम धनगरांनी एकत्र येणं आणि पंढरपूरच्या दिशेनं कूच करा. आम्ही आलो आहोत, वेगवेगळ्या जाती पोटजाती येत आहेत, उद्यापासून गर्दी वाढणार आहे. इथं सगळ्या महाराष्ट्रात चर्चा चालू आहे, चळवळीतले कार्यकर्ते चर्चा करत आहेत, सगळ्यांना चिंता आहे उपोषणकर्त्यांची, पण केवळ उपोषणकर्त्यांची चिंता तर आहेच आहे, त्यांच्या बाबतीत आम्हाला संताप तर आहेच आहे, पण ही आपल्या अस्तित्वाची परीक्षा आहे. आणि म्हणून समाज माध्यमांच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की उठा, जागे व्हा, झोपेत राहू नका. आपल्या अस्तित्वाची, आपल्या अस्मितेची लढाई आहे. या लढाईचा परिणाम तुमच्या राजकारणावर तर होणारच आहे, पण तुमच्या अर्थकारणावर, तुमच्या समाजकारणावर, तुमच्या शिक्षणावर, तुमच्या दैनंदिन जीवनावरती या लढाईचा मोठा परिणाम होणार आहे. आणि ही निर्णायक लढाई लढण्यासाठी हे उपोषणकर्ते, हे समाज योद्धे या ठिकाणी उपाशी बसलेले आहेत आपल्यासाठी. आज दिवस आहे सणासुदीचा, गणेशोत्सवाचा दिवस आहे, लक्ष्मीचे दिवस आहेत.
या सगळ्या सणांमध्ये गोड धोड न खाता घराघराला सोडून, लेकराबाळांना सोडून, आपल्या शेत शिवाराला सोडून, आपल्या मेंढरांना सोडून ही सगळी माणसं इथं बसलेली आहेत. ती का बसलेली आहेत? केवळ तुमच्या आणि माझ्या उद्याच्या पिढीच्या अस्तित्वासाठी ही माणसं इथे एकत्र बसलेली आहेत. आणि मी अपील करतो आहे लिंगायत समाजाच्या वतीनं, पुन्हा पुन्हा सांगतो आहे बांधवांनो, महात्मा बसवण्णांच्याही आंदोलनामध्ये धनगर वीर गोल्लाळाने खूप मोठं योगदान दिलं. धनगर वीर गोल्लाळ होता म्हणून महात्मा बसवेश्वरांचं आंदोलन लोकाभिमुख झालं, नाही तर झालं नसतं. हे आमचे ऋणानुबंध आहेत आणि या ऋणानुबंधाला जागूया आणि जेवढे वंचित आहेत, जेवढे शोषित आहेत, जेवढे पीडित आहेत, आपण सगळे एकत्र येऊया आणि जो घटनादत्त आमचा मूलभूत अधिकार जो घटनाकारांनी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे तो अधिकार आपण प्राप्त करूया. कारण अधिकार मागून मिळत नाही, अधिकार लढूनच मिळत आहे. आणि लढाई लोकशाही प्रधान राष्ट्रामध्ये संविधानिक लढाईचं हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. पण गेंड्याच्या कातडीचं जर सरकार असेल राज्यामध्ये आणि त्याला जर संवेदना नसतील तर धनगरांच्या अस्मितेचा अंत बघू नका. कारण आम्ही जितका अहिल्यादेवी होळकरांना मानतो तितकंच यशवंतराव होळकरांना देखील आम्ही मानतो. कारण ज्यानं येवलाला म्हणल्यावर पुनर्रिकामं झालतं आणि हडप पसरल्यावर हडपसर तयार झालतं, हा देखील आमचा इतिहास आहे, तो विसरून चालणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या तमाम वीरसेनं भरलेल्या धनगर युवकांनो, धनगर तरुणांनो, मल्हारी मार्तंडांच्या लेकरांनो, तुम्ही सगळेजण पंढरपूरच्या दिशेने या, आम्ही तुमची वाट पाहत आहोत. हा उत्सव नाही, ही लढाई आहे. या लढाईमध्ये सर्व मर्दांनी सहभागी व्हावं. धन्यवाद. शरणू शरणार्थी. जय मल्हार.
धन्यवाद शिवानंदजी हैबतपुरे साहेब. खरंच आणि आपण आमच्या तमाम महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगराच्या रक्तामध्ये ऊर्जा निर्माण केली. मी या माध्यमातून तमाम माझ्या धनगर बांधवांना विनंती करतो की आपले शूरवीर, आज तिसरा दिवस आहे, आपण घरात बसू नका. उद्या सकाळपर्यंत पंढरपूरच्या दिशेने निघा. तुम्ही जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत या सरकारला जाग येणार नाही. म्हणून या प्रत्येक जण आपापल्या घरातून निघा, पंढरपूरला या. हे उपोषणकर्ते आपले वाट पाहत आहेत. ही लढाई तुमच्या आपल्या सर्वांची आहे, एकट्या दुकट्याची लढाई नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो की घरात न बसता उद्या दुपारपर्यंत मुंग्याची गर्दी या पंढरपुरात झाली पाहिजे आणि तमाम धनगराची ताकद या सरकारला दिसली पाहिजे. धन्यवाद हैबतपुरे साहेब, धन्यवाद.
हो निवांत सर, जा की आभार बिभार काय नाही.
चला दुसरा कार्यक्रम.
तर माझं
अमोलजी.
हो सर.
मी मंगळवेढाला 9 वाजता भेटायला.